पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशमन दलात अत्याधुनिक साधनसामग्री आणि नव्या जवानांची भर पडल्यामुळे पनवेल शहरातील अग्निसुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत होणार आहे. पन्नास मजली इमारतीवरील आगही सहजतेने विझवता येईल अशी क्षमता असलेली आधुनिक अग्निशमन वाहने लवकरच ताफ्यात दाखल होत आहेत. महापालिकेच्या स्थापनेनंतरच्या अवघ्या आठ वर्षात अग्निशमन यंत्रणा सुसज्ज होऊन स्वबळाकडे वाटचाल करत असल्याने ही बाब पनवेलकरांसाठी निश्चितच दिलासादायक आणि स्वागतार्ह आहे. पूर्वीच्या नगरपरिषद काळात अवघ्या तीन किलोमीटर क्षेत्रासाठी असलेली छोटी अग्निशमन यंत्रणा हेच पालिकेचे एकमेव साधन होते. मात्र आता एकशे दहा किलोमीटर क्षेत्रफळ असलेल्या शहराचा विस्तार, वाढते गगनचुंबी प्रकल्प आणि विकसित होत असलेली वसाहती लक्षात घेऊन अग्निशमन विभागाने धोरणात्मक तयारी केली आहे. नुकत्याच पार पडलेल्या नोकर भरती प्रक्रियेत एकशे पंधरा जवानांची भरती करण्यात आली असून त्यापैकी पंच्याहत्तर जवानांनी नोकरीवर रुजू होऊन कामकाज सुरू केले आहे. उर्वरित पस्तीस जवानही लवकरच रुजू होतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. यासोबतच सुमारे दीडशे मीटर उंचीपर्यंत पोहोचू शकेल अशी दोन आधुनिक अग्निशमन वाहने खरेदी करण्याचा निर्णय पालिकेने घेतला आहे. प्रत्येकी आठ हजार लिटर पाणी क्षमतेची ही वाहने गगनचुंबी इमारतींमधील आग विझवण्यासाठी सक्षम ठरणार आहेत. त्यासोबतच प्रत्येकी चौदा हजार लिटर क्षमतेचे दोन फायर बाउझरही ताफ्यात सामील होणार आहेत. विशेष म्हणजे सत्तर मीटर उंचीपर्यंत पोहोचू शकेल असे अग्निशमन वाहन खरेदी करण्याची निविदा प्रक्रिया आधीच सुरू झाली आहे. यासाठी सुमारे चोवीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. सध्या एक रेस्क्यू व्हॅन आणि फायर इंजिन या मर्यादित साधनांवर चालणाऱ्या दलाला या नव्या साधनसामग्रीचा मोठा लाभ मिळणार आहे. याशिवाय सध्या कार्यरत असलेल्या बेचाळीस खासगी एजन्सीजच्या जवानांमुळेही आपत्कालीन प्रतिसाद क्षमता अधिक सक्षम होईल. कळंबोली आणि नवीन पनवेल येथील अग्निशमन केंद्रे City and Industrial Development Corporation of महाराष्ट्रकडून पुढील दहा दिवसात महापालिकेकडे हस्तांतरित होणार असून नव्या जवानांची कुमक आणि आधुनिक यंत्रणा या ठिकाणी तैनात केली जाईल. शहरातील रोहिंजण गावात आधीपासून पन्नास मजली इमारती उभ्या आहेत आणि भविष्यात अशा प्रकल्पांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे अग्निशमन यंत्रणा सुसज्ज करणे अत्यावश्यक बनले आहे, अशी प्रभारी मुख्य अग्निशमन अधिकारी प्रवीण बोडके यांनी सांगितले. पनवेलमध्ये वाढत्या नागरिकीकरणाला साजेसा आणि नागरिकांचा जीव आणि माल सुरक्षित ठेवणारा अग्निशमन विभाग उभारण्याच्या दिशेने पालिका वेगाने पाऊल टाकत असल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. या नव्या टप्प्यामुळे पनवेल शहराची अग्निसुरक्षा अधिक सक्षम आणि वेगवान आणि आधुनिक होणार आहे.